उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
रानभाज्या व पारंपरिक खाद्य महोत्सवातून आदिवासी महिलांना रोजगाराची संधी, आमदार हरिश्चंद्र भोये. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या निर्देशानुसार रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सव मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे पंचवीस जुलै रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार व परिवर्तन महिला संस्था मोखाडा यांच्या संयुक्त विद्यमाने न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये व प्रकल्प अधिकारी डॉक्टर अपूर्वा बासूर उपस्थित होते. त्यांनी रानभाज्यांचे पोषण मूल्य, आरोग्यदृष्ट्या फायदे व रोजगाराच्या संधी यावर मार्गदर्शन केले. या महोत्सवात रानभाजी स्पर्धा घेण्यात आली. सर्वोत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टिके, कार्यालय अधीक्षक योगेश भोये, आदिवासी विकास निरीक्षक महेश वराडे, संतोष तीर्थाप, युवा परिवर्तन संस्थेचे प्रमुख वर्षाताई परचुरे, भास्कर देवळे, ग्रामपंचायत पदाधिकारी, माजी पंचायत समिती सदस्य डामसे, मंगेश पाटील व आदिम जमातीचे बांधव यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी संतोष चोथे, विठ्ठल चोथे, मिलिंद झोले, जयराम वाघ यांचीही उपस्थिती लाभली. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
चला र उठार शेतकरी दादा, काम करी दादा. चला र उठार शेतकरी दादा, काम करी दादा. भारत माता आपली आई, भारत माता आपली आई. सापाचा विळखा पडलाय पायी, सापाचा विळखा पडलाय पायी. गरुड होऊनी सोडू तिजला, शेतकरी दादा, काम करी दादा. चला र उठार शेतकरी दादा, काम करी दादा. शेतकरी दादा, काम करी दादा. भारत माता की.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.